बरोबर.
त्यांना नव्हता गॅस. तर तसं तुम्हाला तुमचा जीव कष्टावला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी मिळून आणि आहे त्या अवेलेबल रिसोर्सेसमध्ये सुद्धा खूप छान सेवा दिलीच जाऊ शकते. आणि तो परफॉर्मन्स पाहून इथले लोकप्रतिनिधी असो, इथले प्रशासन असो, ते तुम्हाला मदत करेल ना.
करतात सर.
पण तसं होत नाही, घडत नाही. त्याच्यामुळे आता मी त्या दिवशीचा तो तुम्ही म्हणताय चारुदत्त शिंदे सरांचा जो मी कव्हर केलेला आहे ना इश्यू, तर तो त्याचा मी सफरर आहे.
खूप छान.
56 व्हेंटिलेटर पडून होते ऐन कोविड आणि कोरोना काळामध्ये आणि त्याच्यावर मी खूप बॉम्ब ठोकली होती की माझ्या देशाची एवढी नुकसान झाली, एवढे करोड रुपये आमचे गेले. आणि त्या व्यक्तीनं त्या 56 व्हेंटिलेटरचं इन्स्टॉलेशन केलंय आणि मोठा तो कक्ष जिवंत केला आणि त्या लोकांना एकदम प्रायव्हेट कॉर्पोरेट हॉस्पिटलसारखी ट्रीटमेंट देत आहे.
तेवढं ICU.
म्हणून मी त्यांना खूप मानलंय. आणि त्यांना पण मर्यादा होत्या ना, ते पण सरकारी नोकरच आहे, ते पण सिव्हिल हॉस्पिटलला सिव्हिल सर्जन जरी असले तरी त्यांना लगेच असं जादूच्या कांडीसारखं हे जरी आणून लगेच मिळतं असं नाही आहे त्यांना सुद्धा, तरी त्यांनी ते केलंय आणि त्याच्यामुळं कौतुक केलंय मी.
केस पेपर दाखव.
तर तुम्हाला सुद्धा माझी विनंती की तुम्ही आहे त्या अवेलेबल रिसोर्सेसमध्ये हे 200-250 OPD आहे ना, ती 500-600 करा. कारण तुलना केली ना बिल्डिंगची तर 500-600 OPD रोजची झाली पाहिजे. तुमचा घाम निघाला पाहिजे सगळ्यांचा रोजचा, भरपूर घाम निघाला पाहिजे.
आणि
प्रायव्हेटमध्ये किती घाम काढतात, काढतात का नाही? तुमच्या लेवलचे जे लोक आहेत किती काम आहे प्रायव्हेटला?
सर,
8 तासाला आणि ड्युटी एवढी ड्युटी आहे आणि पगार नाही ना मॅडम.
अजून एक म्हणजे मला ऍड करायचं आहे याच्यामध्ये, हे जे आहे ना ट्रॉमा केअर सेंटरच्या हिशोबानेच ह्याचं म्हणजे कन्स्ट्रक्शन आहे, पण आपल्याला त्याला थोडासा कालावधी जे इथले हे आहे आपण स्टॅटिस्टिक्स म्हणूया की ते सगळं शासनाने मागवलेलंच आहे. तर थोडंसं RHच्या एक स्टेप बाय स्टेपच जाणार, ते RHचं पुढे SDH वगैरे अशी स्टेप जाणार आहे, तर ते गरजेचंच आहे. मॅनपॉवर जसं वाढेल तर तशा अजून जास्त सुविधा देता येतील. आणि ॲट अ टाईम इथे आम्हाला आता ज्या समस्या आहेत का इथे आम्हाला आता राहण्याची पण व्यवस्था अजून म्हणजे होणार आहे. ठीक आहे, इकडे क्वार्टर्स वगैरे बनवायचे, हे आपलं नवीन आहे कोविडमध्ये.
नाही, क्वार्टर नका बांधू, कारण तुम्ही राहत नाही. आमचे करोडो रुपये त्या कन्स्ट्रक्शनला नका घालवू. आम्ही ते दरवेळेला बोंब मारतो, इथं तुम्ही ह्याच्यात राहिलं पाहिजे, हेडक्वार्टरला राहिलं पाहिजे, पण कोणीच राहत नाही, कोणताच शासकीय नोकर राहत नाही.
नाही नाही, कसं आहे ना, हे कोविडमध्ये आपल्याला बिल्डिंग रेडी होती, पण त्यावेळेस इथे चालू नव्हतं. पेशंट अचानक घेण्याचे सिव्हिल सर्जन तत्कालीन त्यांचे आदेश होते म्हणून हे सुरू झालं. मग 2-2.5 वर्ष कोविड म्हणून हे कार्यरत होतं आणि नंतर हे नॉन कोविड झालं. तर ह्याच्यामध्ये सुधारणा होतच आहेत आणि अजून करायलाही वाव आहे, तर त्या आम्ही नक्की करू. तसं काही
मॅडम, हे केस पेपर लिहिताना पण आहे ना आळस केला गेलाय. आता 10/25 काय समजायचं? 10/25 तारीख टाकली डेट. हा.
दिनांकाला यावर कोणीतरी समजवा आम्हाला.
समजा हे 10 दहावा महिना आहे का दहावी 10 तारीख ही सांगा आम्हाला आता.
10/5 10/25 कोण लिहितंय त्यांना बोलवा बरं. हे काय तारीख आहे का काय आहे?
लिहिणारं कोणी?
काय समजायचं आम्ही? हे काय
कोणी लिहिलंय ते केस पेपर लिहिला कोणी आहे?
कॉन्ट्रॅक्च्युअल आहे का परमनंट आहे?
कोणी यांनी लिहिलाय केस पेपर?
कोण आहे? तुम्ही लिहिले?
सुधारणा करेल आता.
त्यांच्याकडे घ्या ना कॅमेरा, त्यांची बाईट घ्या ना.
हे काय आहे? हे काय आहे?
हे काय केस पेपर लिहिलाय तुम्ही?
हे वाचा ना काय ते.
तारीख काय आहे नेमकी? हा महिना आहे का ही तारीख आहे काय?
त्यांना का दिले काम? स्टाफ नाही.
10/10/25 केले, फक्त सुधारणा करतो मी याच्यात.
काय सुधारणा करायची?
10-25 काय पण
आजची तारीख आहे 10, पुढं 25 साल केलं आहे.
हां, त्याला महिना वगैरे काही नाही का?
महिना लागल ना.
जानेवारी का फेब्रुवारी का मार्च काय आहे आज?
सप्टेंबर चालू आहे.
आता सध्या ॲक्च्युली
त्यांचे कोण तुमचे सिनियर कोण आहे जे हे चेक करतात ते कोण आहेत?
इन्चार्ज सिस्टर करतात.
तीन चार.
कुठे आहेत त्या इन्चार्ज सिस्टर? कुठे आहेत?
इन्चार्ज सिस्टरांचं टाईम संपलेलं असतं त्या सकाळी 8.
हा, त्या इन्चार्ज सिस्टर हे काम करत नाही ना. आता माणूस असं जर काम करेल तर कसं चालेल मग?
नाही नाही नाही, करतात सर. लोड पण आहे. आता 250 झाले तर मॉर्निंगला थोडं त्यांना पण पेशंटनी जर घाई केली तर आणि
मॅडम, आज अपोलो हॉस्पिटलचा जर केस पेपरचा माणूस असेल ना अपोलो हॉस्पिटलचा, त्याची इफिशियन्सी पहा आणि तुमची इफिशियन्सी पहा काय होतंय बघा.
मॅडम, महिना लिहायला काय लोड लागतो का?
आणि याच्या निम्मा पगार असणार 100%.
नाही पण सर,
हे
बरोबर
हे
कॉन्ट्रॅक्च्युअल असेल तर ते ह्यांचं आणि त्यांचं दुःख सारखं आहे. पण हे जर परमनंट असतील ना तर आमचा अपोलोचा वॉर्ड बॉय ना तो काय काम करतो ना तर ह्यांच्या 10 पट काम करतो आणि त्याला 10 पट पगार कमी आहे आणि ह्याला 10 पट पगार जास्त नाही, याचा 10 पट काम कमी आहे.
बरोबर.
नाही, हे सिक्युरिटी सिक्युरिटी गार्ड आहे की कोण आहे?
अशी अवस्था आहे.
आणि मग यांना केस पेपर लिहायला लावताय तुम्ही?
नाही माणूस त्यांच्याकडे.
माणसं ॲडजस्ट करावे लागतात. ऑनलाईनला सुद्धा क्लास 4लाच असं सेपरेट काही डाटा एंट्री ऑपरेटर ही पोस्ट नाही आहे.
त्यांना पगार कमी असेल, त्यांच्या मोकार काम करून घेऊ राहिले.
नाही नाही, पगार कमीच आहेत सर्वांना.
मग
केस पेपर आणि ते लिहिलं पण तुम्हीच आहे का?
परमनंट लोक सोडले तर कॉन्ट्रॅक्च्युअलला त्यांच्या कामाच्या मानाने कमीच
काय आहे ते? काय इकडे एक मिनिट इकडे आहे.
तुमचे परमनंट कोण आहे?
असतात.
परमनंट लोक बोलवा.
सिस्टर उभं राहा, उभं राहा.
परमनंट लोक कुठे आहे तुमचे?
सर आहेत.
हा, तुम्ही चौघच जण परमनंट आहे.
सर, 10
सर आणि मी
5
हे कोण आहे?
आणि
आणि अजून 4 जण आहेत.
कसं असतं, कसं असतं की 10 फक्त
ते 4 जण नाही कामावर,
नाही, त्यांची ड्युटीच टाइम
10 पैकी
मॉर्निंग शिफ्टला होते ते.
संपला. ड्युटी
चौघांचा पण
एस आहेत ना.
नाही आता ऍक्च्युली ना
AS हे पद रिक्त
पद नाही आहे
रिक्त
आहे सर.
सध्या.
6
दोन मेडिकल ऑफिसर आहे तर ते एक गायनॅकची पोस्ट रिक्त आहे, एक ॲनास्थेटिस्टनी सोडले, त्यांच्या जागेवर दोन कॉन्ट्रॅक्च्युअल MBBS MO आहेत सर.
पदार्थ
ते दोन गेले, एक AS assistant superintendent, तीन ते रिटायर झाले, त्यामुळे यांना ऑफिसला यांच्याकडेच ॲडिशनल चार्ज ASचा आहे. तर हे तीन लोक झाले सर. ठीक आहे.
टोटल परमनंट सातच आता.
आणि स्टाफ सिस्टर ते
आणि प्रेझेंट लिस्ट द्या ना आम्हाला, आपण प्रेझेंट घ्या ना त्यांची.
घ्या ना. फेस ID काढून दाखवू का माझं?
प्रेझेंट फेस ID तू लिखित नाही काही तुमच्याकडे
हां, ते
नाही, लिखित नाही.
रजिस्टर?
आता ऑनलाईनच सांगितलेले आहे.
आता ऑनलाईन असतं.
हे संचालकांचीच ऑर्डर आहे.
हा हा, त्या प्रेझेंट घेतो आम्ही, सांगा नाव.
आणि मग मॅडम समजा असं होऊ शकतं ना, फेस आयडीने स्कॅन केलं आणि त्यानंतर समजा आता पवार मॅडम नाही आहे, बरोबर, म्हणजे फेस आयडीने स्कॅन केलं आणि ते घरी गेले, असं होऊ शकतं का?
हम्म, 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 हम्म.
होतं.
होतं ना मग.
नाही, थांबा ना त्यांच्या.
नाही नाही, म्हणजे त्याच्याबद्दल मी नाही सांगू शकत दादा. तो प्रत्येक आमच्या इथं आम्ही आमच्या लोकांचं कन्फर्मेशन
नाही नाही
ते घरी गेले तर ते कारवाई करणार त्याची, ते
करतोच. हं, हं.
नाही नाही, पण असं होऊ शकतं का?
ते नको विचारू, ते चुकीचा आहे प्रश्न.
ते मी नाही सांगू शकत दादा, ते वरिष्ठ बघतील.
सांगा ते लवकर. कोण मॅडम दाखवा ते फेस ID काय आहे ते.
मला माझं लॉग आउट करायला लागेल या दादा.
म्हणजे एक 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 जणाचं वेगवेगळं आहे का सगळं?
म्हणजे मला माझ्या मोबाईलमध्ये माझं होईल.
सरांचं प्रत्येक मोबाईल दिलेलं आहे. सर्वात महत्वाचं काय माहिती आहे का सर?
अहो हे जसं
त्याच्यावर चेक कसा ठेवायचा?
हा,
नाही नाही, हे जसं आहे ना अटेंडंट, हे जसं काय आहे, बाह्य
ह्याचं प्रिंट निघते ना महिन्याचे 2.
मग आजची प्रिंट निघेल का?
रुग्ण विभाग रजिस्टर आहे ना तर.
आजची प्रिंट द्या ना
एक एक मिनिट दादा,
हां.
पटकन.
एक मिनिट बसून घेते
आजची
नका ती
मी,
हं,
सगळ्यांची नाही निघणार, एकाची निघते पूर्ण महिन्याची एकाची.
बसून घेते. आता गव्हर्नमेंटनी ह्याच्या व्यतिरिक्त ऑनलाईन ई सुश्रुत हा प्रकार चालू केला आहे.
हं,
हे जे आहे ना आमच्याकडे हे नवीन हॉस्पिटल आहे, इंटरनेटची कनेक्टिव्हिटी किंवा त्याच्यासाठी लागणारं मानधन पण नाही आहे, ठीक आहे. त्या अनुषंगाने आम्हाला जे कम्प्युटर मिळाले ई सुश्रुतचे ते इन्स्टॉल आम्हाला करू शकत नाही, सेफ्टी पण नाही आहे त्याची, ठीक आहे. हे ठेवायलाच नाही लावले.
हे पण नाही ठेवत.
गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे डायरेक्ट ऑनलाईन पेपर काढायचं, ऑनलाईन ट्रीटमेंट लिहायची, आपल्याला पेपरलेस संस्था करायच्या आहेत, हे नवीन उद्दिष्ट आहे, ठीक आहे.
हं. अच्छा.
त्यामुळं ह्याच्या ॲडिशनमध्ये आज पण थोडा वेळ त्यांना कनेक्टिव्हिटी नव्हती म्हणून त्यांनी हे लिहिलं, नाहीतर डायरेक्ट ऑनलाईन रेकॉर्ड पण चेक करू शकता. ऑनलाईन पेपर आपण, आणि त्याचेही टार्गेट्स आहेत की एवढे ऑनलाईन पेपर काढायचे, ठीक आहे.
हं, हं.
असं काही नाही की ते करत नाही, तेही करतच आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, पेमेंट आहे ना, त्यांनी रिटर्न हे रजिस्टर पण ठेवायला नाही सांगितलेले. ह्याचं डायरेक्ट संचालक लेवलला डॅशबोर्डवर प्रत्येकाची अटेंडन्स जाते. ज्या दिवशी हां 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 हां
हा ते त्याच्याशी आम्हाला नाही घेणं. बेड दाखवा, पेशंट दाखवा. अरे तुमचे केस पेपर चला.
जा सर, ऑन ड्युटी आहे सिस्टर तुम्ही.
चला चला, तुमची सुट्टी झाली का?
हो. हां.
ताई, आपल्याला परमनंट नोकरी आहे ना, प्लीज खूप जीव काढा सगळे. तुमच्या ह्याच्यात 10 नर्स बसता बरं का तुमच्या पगारात. जाईल ते हाताने तुमचं निघेल नोकरी, पण पुढच्या नोकरी नाही भेटणार. तिकडून पटापट घेऊन ये ना.
सिव्हिल मध्ये तरी, सिव्हिल मध्ये तरी गर्दी राहते सर, इथं कुत्रं नाही ना.
कचऱ्याचं आहे.
ते बघा ते
ते अहो ते पाहिजे थोडे.
कोणत्या गाडीत बसले.
गावागावात फिरत असतं ते.
सगळ्यांनी सर, सगळ्यांनी जाण्यापेक्षा एक दोघं जण बाकीचे तुम्ही जाऊन या, काय अडचण नाही.
हा हा हा
तुम्ही जा, आम्ही थांबतो बाहेर.
बेड किती आहे?
तुम्ही जाऊन
दोन डिलिव्हरी पेशंट असतात.
चप्पल चप्पल बाहेर काढू आपण.
दोन
हे सिव्हिलला सिजर होऊन इथे आलेले पेशंट आहेत.
नको नको.
सर, त्यापेक्षा माझं डायलिसिस वरती दाखवून म्हणा.
हा दाखवा ना.
एक दोन नाही ना, बेड रिकामी ना इथं दिसतंय ना.
इथं दोनच पेशंट आहे.
हे दाखवून दे इकडं बेड बेड शिल्लक दाखवून.
नको दाखवू, महिला आहेत त्या.
नाही. हम्म.
हा,
दादा, इथे कसं असतं, पेशंट सकाळी सकाळचा डोस घेतात, पुन्हा पुन्हा संध्याकाळी येतात.
आणि निघून जातात आणि परत येतात.
आता संध्याकाळच्या डोसला पुन्हा पेशंट.
इथंही महिलाच आहे का?